नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव ठिकाणी जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर 5625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5580 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती राजूर या ठिकाणी जास्तीत दर 5630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5600 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5350 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी जास्तीत दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा.